दरवर्षी मे महिन्यातील दुसऱ्या आठवड्यापर्यंत समुद्रमार्गे बाप्पांची परदेशवारी होत असते. मान्सून अरबी समुद्रात दाखल होताच समुद्र खवळला की मूर्तींची निर्यात बंद होते. जानेवारीपासून मे जून रोजीच JNPT बंदरातून Australia, West Indies, Dubai, Canada, USA, London, Malaysia, South Africa या देशातील अनिवासी भारतीयांकडून मोठी मागणी होती. विशेष म्हणजे 4 ते 5 फूट उंचीच्या गणेश मूर्तींना मागणी मिळाली याचं समाधान झाल्याचं यावेळी मंगेश पवार यांनी सांगितलंय.
मंगेश महादेव पवार, कृष्णा कला केंद्र आमचा गणपतीचा कारखाना आहे. जानेवारीपासून आमचा एक्सपोर्टची ऑर्डर चालू आहेत. आत्तापर्यंत 7,000 मूर्ती गेलेल्या आहेत बाहेर देशात आणि 3,000 मूर्ती जाणे आहे. आणि America, Dubai, West Indies, South Africa, Canada अशा बऱ्याच ठिकाणी मूर्ती पाठवतो आम्ही. ही आत्ता जी ऑर्डर चालू आहे ती साऊथ आफ्रिकेला चालू आहे आणि यानंतर ऑस्ट्रेलियाची आणि एक दुबईची आहे. आणि मंगेश महादेव पवार, कृष्णा कला केंद्र आमचा गणपतीचा कारखाना आहे. आम्ही बऱ्याच वर्षापासून म्हणजे लहानापासूनच गणपती बनवत आहे. आता एक्सपोर्टच्या ऑर्डर आमच्या भरपूर आहेत. जानेवारीपासून एक्सपोर्टच्या ऑर्डर चालू झाले जायला आणि आतापर्यंत आमचे 7,000 एक मूर्ती गेलेले आहेत आणि 3,000 मूर्ती अजून जायचे आहेत. त्याची लास्टची ऑर्डर आहे ऑस्ट्रेलियाची 3,000ची आणि दुबईची आहे ती 15 जुलैपर्यंत लास्टपर्यंत आमचं होऊन जाईल. हे आमच्या मूर्त्या जानेवारीपासून जायला चालू झालेल्या आहेत. जानेवारीपासून जवळजवळ America, Dubai, South Africa, West Indies, Dubai, West Indies, South Africa आणि कॅनडा या ठिकाणी गेलेले आहेत. आणि आतापर्यंत ही आत्ताची ऑर्डर झाली ती ऑस्ट्रेलियात चाललेली आहे. ऑस्ट्रेलिया आपल्या 3 ठिकाणी माल जातो ऑस्ट्रेलियामध्येच. तर असं भरपूर ठिकाणी मागणी आहे. धन्यवाद.